मित्रांनो, मराठवाड्यातील सर्वात मोठा रस्त्याचा ड्रीम प्रोजेक्ट जो की समृद्धी महामार्गाला जोडेल, नांदेड जालना समृद्धी महामार्ग, हा केव्हा तयार होणार आणि याचे भूमिपूजन केव्हा होणार आहे या संदर्भातली ही अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने दोन प्रकल्प सध्या महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे वर्तुळाकार पुण्याचा रस्ता आणि जालना नांदेड द्रुतगती महामार्ग. या प्रकल्पाच्या भूमिपूजनाची तारीख निश्चित केली जाण्याची शक्यता आहे आणि गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे MSRDCच्या प्रकल्पाचा आढावा घेणार आहेत आणि या बैठकीत दोन्ही प्रकल्पाच्या भूमिपूजनाची तारीख मुख्यमंत्र्याकडून निश्चित केली जाण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात आपण याचे डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर यामधील जो आपला महाराष्ट्रातील मराठवाड्याला जोडणारा या दोन प्रकल्पाच्या संदर्भात बांधकामासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून कंत्राटदारांना याचे कार्यादेशही देण्यात आले आहेत. कार्यादेश देऊन बरेच दिवस झाल्याने या प्रकल्पाचे भूमिपूजन केव्हा होणार आणि कामास सुरुवात केव्हा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना आता लवकरच भूमिपूजनाची प्रतीक्षा संपण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री MSRDCची एक आढावा बैठक गुरुवारी घेतील आणि या बैठकीत मग भूमिपूजन केव्हा करायचं ते सगळं ठरलं जाणार आहे. मित्रांनो, कुठलाही प्रोजेक्ट म्हटला की त्यामध्ये भूसंपादन महत्त्वाचं असतं आणि भूसंपादन कसं होतं, रेडी रेकनर दर कसा ठरतो ह्या अडचणी प्रामुख्याने जाणवतात. कारण या संदर्भात महाराष्ट्राचे धाराशिवचे खासदार जे आहेत ओमराजे यांनी जो प्रश्न मांडला होता की जो पूर्वी भूसंपादन इजी व्हायचं परंतु आता कमी मोबदला मिळतो आहे, हीच मुख्य यामध्ये अडचण होती. आणि आता MSRDCचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत अनिलकुमार गायकवाड यांनी माहिती दिली आहे आणि भूमिपूजनाची तारीख उद्याच्या बैठकीत म्हणजे गुरुवारच्या निश्चित होण्याची शक्यता आहे. पुणे वर्तुळाकार रस्त्यासाठी पश्चिमेकडील बाजूचे 96% भूसंपादन झाले आहे आणि भूमिपूजनाचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रकल्पाचे भूमिपूजन पश्चिम बाजूच्या कामाला सुरुवात केली जाण्याची शक्यता आहे आणि पूर्वेकडील 82% भूसंपादन या प्रकल्पाचे आपल्याला पूर्ण झालेले दिसतात. पुणे वर्तुळाकारचे 82% भूसंपादन आपल्याला झालेले आहे आणि हे भूसंपादन लवकर पूर्ण केले जाण्याची शक्यता आहे. जालना नांदेडचेही भूसंपादन झाले आहे, तेव्हा या द्रुतगती महामार्गाच्या भूमिपूजनाची तारीख यावेळी निश्चित केली जाऊ शकते. आणि याविषयी गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी पण ही माहिती सध्या देऊ शकले नाहीत. परंतु मित्रांनो, यापैकी 186 किलोमीटरचा जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग याचं भूसंपादन जवळपास 90% पूर्ण झालेलं आहे आणि हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर नांदेड परभणी, जालना, हिंगोली याची कनेक्टिव्हिटी म्हणजे महाराष्ट्रातील जे मराठवाडा रिजन आहे तर त्यासाठी हा प्रोजेक्ट फार महत्त्वाचा आहे, कारण विदर्भामधून समृद्धी महामार्ग गेलेला आहे. हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण होईल ह्या अपेक्षा आपण बाळगूया. आणि हा जो सध्या आपण रस्ता व्हिडिओमध्ये बघता आहात हा जो आहे तर तो 4 लेनचा नॅशनल हायवे 161 जो की अकोला ते आपल्या हैदराबादपर्यंत नांदेड मार्गे जातो आहे. तर याच पद्धतीने ही कनेक्टिव्हिटी आता आपली दक्षिण भारतात वाढलेली आहे, परंतु आपल्याला महाराष्ट्राची राजधानी मुंबई महत्त्वाची आहे. त्या अनुषंगानं हा समृद्धीचा महामार्ग हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि या अनुषंगानं जे भूसंपादनाच्या काही अडचणी होत्या त्या आता पूर्ण झालेल्या आहेत. आणि मग निश्चितपणे एकदा हा जर द्रुतगती मार्ग जालना नांदेड पूर्ण झाला तर त्याचा फायदा सुपरफास्ट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे, कारण JNPTद्वारा जो आपला दिल्ली मुंबई हायवे आहे तर तोही या हायवेला कनेक्ट होणार आहे. आणि मग नांदेडकरांना किंवा जे आपले जालनाकर आहेत तर त्यांना तर कनेक्टिव्हिटी आहेच, परंतु मराठवाड्यातील इतर परभणी आणि हिंगोली याही जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी या माध्यमातून फास्ट होईल. हे होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.